नमस्ते, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी. मी पुढील हवामानाबद्दल आलेलो असून तो पुढील प्रमाणे आहे. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता असून ते विदर्भात जाऊन ते मध्य प्रदेश व महाराष्ट्र सीमेलगत गुजरात राज्याकडे तीस सप्टेंबरपर्यंत जाणार असल्यामुळे राज्यात दिनांक वीस ते अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच दुसरे कमी दाबाचे क्षेत्र दिनांक सव्वीस सप्टेंबरला बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता असून ते अठ्ठावीस सप्टेंबर रोजी जास्त दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी ते चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता असून एकोणतीस रोजी ते आंध्र व उरिसा यापैकी कोणत्यातरी किनारपट्टी भागातून उत्तर प्रदेशकडे जाण्याची शक्यता असून त्यामुळे दिन तीन ऑक्टोंबरपर्यंत राज्यात पावसाची शक्यता आहे. तसेच ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात व नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात दरम्यान बंगालच्या उपसागरात एक चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता असून त्यामुळे दिवाळीमध्ये आपल्याकडे पावसाची शक्यता आहे. हा अंदाज अजून कोणीही दिलेला नसून तो मी आज रोजी देत आहे. पूर्वी जुलैमध्ये फक्त सांगितले होते की दिवाळीत पाऊस आहे. यानंतर हळूहळू थंडीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर फेब्रुवारी शेवटच्या आठवड्यात व मार्चच्या पहिल्या आठवड्यात पावसाची शक्यता आहे. सदर अंदाज पुढील असा माझा आहे. नमस्ते.